नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 2019मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे हे Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले आणि मुख्यमंत्रीपदाची माळ त्यांच्या गळ्यात घालण्यात आली, त्यानंतर 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री म्हणून काम करत होते. अजूनही ते महाविकास आघाडीमध्ये आहेत. पण या सगळ्या आत्तापर्यंतच्या या काळामध्ये आपण पाहिलं की बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल सातत्याने उद्धव ठाकरे म्हणत असतात की एकनाथ शिंदेंनी बाळासाहेब ठाकरेंना चोरलेलं आहे किंवा चिन्ह चोरलं, पक्ष चोरला, माझ्या वडिलांना पण चोरलं, असं ते सातत्याने म्हणत असतात. पण महाविकास आघाडीमधले प्रामुख्याने Congress हा जो पक्ष आहे याने कधी बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भामध्ये कधी त्यांचं स्मरण केल्याचं, विशेषतः बाळासाहेब ठाकरेंची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, तर यावेळेला त्यांचं स्मरण केल्याचं, त्याविषयी एखादी सोशल मीडियात पोस्ट टाकल्याचं असं आपल्याला पाहायला मिळालं नाही. मध्यंतरी Rahul gandhi मुंबईत आले होते, त्यावेळेला ते शिवाजी पार्कमध्ये जिथे बाळासाहेब ठाकरेंचं जिथे एक स्मृतीस्थळ आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी वंदन केलं होतं. पण तो एक भाग सोडला तर असं कुठलंही स्मरण करताना काँग्रेसचे नेते कधीच दिसले नाहीत. त्यापेक्षा उद्धव ठाकरे मात्र मुख्यमंत्री असताना सुद्धा आपण पाहिलं त्यांचे असे अनेक फोटो हे समोर आले की ज्यामध्ये मातोश्रीमध्ये त्यांनी इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचं स्मरण केलंय. त्यांच्या फोटोंना पुष्पहार अर्पण करताना, त्यांच्यापुढे नतमस्तक होताना उद्धव ठाकरे आपण पाहिले. आणि त्यावेळेला अनेकांनी हा प्रश्न उपस्थित केला की उद्धव ठाकरे एकीकडे इंदिरा गांधी, राजीव गांधी, जवाहरलाल नेहरू यांच्यापुढे नतमस्तक होत आहेत, पण काँग्रेसकडून कधी बाळासाहेब ठाकरेंचं नावसुद्धा घेतलं जात नाही, त्यांना कधी वंदन केलं जात नाही, त्यांच्याविषयी एखादी पोस्ट टाकली जात नाही त्यांच्या जयंती दिनी म्हणा किंवा पुण्यतिथीच्या दिवशी. मग या पद्धतीची ही जी आघाडी आहे, हे जे काही त्यांचे नवीन नातेसंबंध जुळलेले आहेत, त्याला काय अर्थ आहे? बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यावं लागेल, ते एवढे मोठे नेते होते आणि महाराष्ट्रातले एवढे मोठे नेते होते, तर काँग्रेसने उद्धव ठाकरेंना सोबत घेताना ठीक आहे त्यांनी हिंदुत्वाचा विचार घेऊ नये, पण निदान बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करायला काय हरकत आहे, असा लोकांचा एक प्रश्न होता सर्वसामान्य जनतेचा. पण तरी देखील त्यात काहीच बदल होताना दिसत नव्हता.
उद्धव ठाकरे मात्र सातत्याने गांधी परिवाराच्या खूप संपर्कात होते, त्यांचं अगदी कौतुक चालू होतं. सामनासारख्या मुखपत्रात कधी काँग्रेसची कुठली बातमी आली नसेल, पण राहुल गांधींच्या बातम्या येऊ लागल्या, त्यांचं कोड कौतुक सुरू झालं. संजय राऊत आणि राहुल गांधी यांचे किती चांगले संबंध आहेत, घनिष्ठ संबंध आहेत याविषयी सांगितलं जाऊ लागलं. कोणत्याही पद्धतीचा महाविकास आघाडीचा किंवा इंडिया आघाडीचा निर्णय घ्यायचा तर उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊ लागले, तिथे Soniya Gandhi, Rahul gandhi यांची भेट होऊ लागली. म्हणजे एवढं सगळं होत होतं, पण बाळासाहेब ठाकरेंचं मात्र काँग्रेसकडून कधी स्मरण झाल्याचं ऐकिवात नव्हतं. आणि हाच धागा वारंवार सर्वसामान्य नागरिकांनी पकडलेलाच होता, पण विरोधी पक्षांनी सुद्धा जाब विचारायला सुरुवात केली की एकीकडे तुम्ही म्हणता बाळासाहेब ठाकरे चोरले, माझे वडील चोरले, पण Congress कुठे तुमचं बाळासाहेबांचं स्मरण करतंय, कधी कधी त्यांच्यापुढे नतमस्तक होताना, वंदन करताना दिसतंय, असा प्रश्न विचारला जात होता. आत्तासुद्धा आपण पाहिलं Narendra Modi यांच्या काही सभा झाल्या महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेला त्यांनी मला वाटतं हिंगोलीच्या सभेमध्ये त्यांनी हा सवाल विचारला की उद्धव ठाकरेंना मी आव्हान देतो की त्यांनी एखादी Rahul gandhi असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील यांना बाळासाहेब ठाकरे किंवा स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल चार चांगले शब्द बोलून दाखवावेत, वदवून घ्यावेत त्यांच्याकडून, हे मी आव्हान देतो, करून दाखवावं तसं.
मैं आघाड़ी में Congress के दोस्तों को ये भी चुनौती देता हूं, वो Congress के नेताओं से, युवराज के मुंह से बाळासाहेब ठाकरे की, उनकी विचारधारा की सार्वजनिक रूप से प्रशंसा करके दिखाएं।
पुढे Amit Shah आंनी सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता की स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांना Congress सातत्याने शिव्या देत असते, एकीकडे उद्धव ठाकरे म्हणतात स्वातंत्र्यवीर सावरकर हे आमचे आदर्श आहेत, किंवा बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल उद्धव ठाकरे बोलतात पण Congress काहीच बोलत नाही. मग या दोन महान विभूती ज्या आहेत त्यांच्याबद्दल चार चांगले शब्द तर बोलून दाखवा कधीतरी, असं एक आव्हान या दोन्ही प्रमुख नेत्यांनी दिलं, मोदींनी आणि Amit Shah आंनी. आणि ते खरोखरच सिरियसली घेतलेलं आहे बहुतेक काँग्रेसने, किंवा कदाचित उद्धव ठाकरेंनीच त्यांच्याकडून आता हे वदवून घेण्याचं ठरवलं असावं. मोदी आणि शहा यांनी जो काय जाब विचारलाय त्यांना ते सिरियसली घेतले, गांभीर्याने घेतले आणि कदाचित सांगितलं असेल काँग्रेसला की बाबा तुम्ही नाव घ्या बाळासाहेबांचं तरी, सावरकरांचं घेतच नसाल ते घेणारच नाही तुम्ही.
पण निदान बाळासाहेब ठाकरेंचं तरी नाव घ्या, त्यांच्याविषयी काहीतरी बोला. दादा प्रियांका वद्रा ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये आल्या, त्यांची एक सभा झाली इथे, त्यावेळेला त्या म्हणाल्या की राहुल गांधींना असं चॅलेंज दिलं होतं मोदींनी, पण हे चॅलेंज मी स्वीकारते त्यांची बहीण म्हणून आणि घेते मी बाळासाहेब ठाकरेंचं नाव. आणि त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतलं, म्हणजे काय कौतुक केलं असं नव्हे, पण बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतलं आणि त्या म्हणाल्या की बाळासाहेब ठाकरे आणि आमचे विचार वेगवेगळे आहेत, पण छत्रपतींचा अपमान आम्ही दोघांनी सहन केला नसता, असं त्या बोलल्या. पण ते बोलत असताना त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतलं, म्हणजे आव्हान स्वीकारलं. आणि त्याच्यापेक्षा पुढची गोष्ट म्हणजे ह्या शनिवारीच मुंबई Congress ने आपला एक जाहीरनामा प्रसिद्ध केला, मुंबई नामा नावाने. म्हणजे वर्षा गायकवाड ह्या ज्या खासदार आहेत त्यांच्या, तर त्यांच्या उपस्थितीमध्ये हा जाहीरनामा जो आहे तो प्रसिद्ध झाला, प्रकाशित झाला. आणि त्याच्यात आश्चर्याची गोष्ट अशी होती, Congress ने हा जाहीर केला, अर्थात तो संपूर्ण महाविकास आघाडीचा सुद्धा होता किंवा त्याच्यात सगळे जे फोटो होते ते महाविकास आघाडी, इंडिया आघाडी यातल्या नेत्यांचे होते, पण तो Congress चा मुंबईचा जाहीरनामा होता. मग त्याच्यावर खरगेंचा फोटो होता, राहुल गांधींचा होता, Soniya Gandhi चा होता, शरद पवारांचा होता, केजरीवालांचा सुद्धा फोटो होता. हे सगळे फोटो एका रांगेत त्याच्यामध्ये दिसतात. पण या सगळ्या फोटोंपेक्षा एक मोठा फोटो कोपऱ्यामध्ये दिसतो, तो म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा. कधी तुम्हाला यापूर्वी मुंबई Congress च्या कोणत्या तरी एखाद्या अशा पत्रकावर, अशा एखाद्या जाहीरनाम्यावर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो दिसला होता का? पण आत्ता दिसला तो, आणि त्याची चर्चा फार झाली नाही, पत्रकारांनी त्याची चर्चा केली नाही. पण प्रियांका गांधींनी जेव्हा नाव घेतलं तेव्हा चर्चा अशी झाली की प्रियांका गांधींनी बघा राहुल गांधींना जे आव्हान दिलं होतं मोदींनी किंवा Amit Shah आंनी, ते त्यांच्या बहिणीने स्वीकारलं, अशा पद्धतीचं कौतुक केलं गेलं. पण खऱ्या अर्थाने पाहायचं झालं तर Amit Shah आणि Narendra Modi यांनी हे जे काही जाब विचारला होता आपल्या भाषणांमधून की एकदा तरी उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं नाव वदवून घ्यावं राहुल गांधींकडून किंवा Congress नेत्यांकडून, तर तो घाव जो आहे किंवा हे अस्त्र जे आहे ते कसं वर्मी बसलेलं आहे बघा. म्हणजे सर्वसाधारणपणे आपण पाहतो मोदी अनेक वेळेला जेव्हा भाषण करतात तर त्याच्यात असे काही शब्द कॉईन करतात किंवा बोलतात ते भाषणामध्ये की जे पूर्ण देशभर गाजतात आणि त्याची चर्चा चालू होते मग, आणि तेच शब्द वापरले जातात किंवा त्यावर मग आपला एखादा कडी करण्यासाठी एखादा शब्द Congress चे किंवा उद्धव ठाकरे गटाचे लोक निर्माण करतात. पण मोदी हे सातत्याने असे शब्द नवीन नवीन भाषणांमधनं सांगतात. तशाच पद्धतीने त्यांनी हे अस्त्र अगदी अचूक मारलं आणि ते बरोबर नेमकं बसलेलं आहे वर्मी.
की प्रियांका वद्रा यांनी इथे येऊन बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतलं आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मुंबई काँग्रेसने बाळासाहेब ठाकरेंचा फोटोच छापला. हे किती परिणामकारक झालेलं आहे पहा. मी कदाचित आता ह्याचा कोण नेमकं कारणीभूत आहे माहिती नाही. मी उद्धव ठाकरेंना आव्हान दिलं होतं Narendra Modi आणि अमित शहांनी, तर उद्धव ठाकरेंनी ते सिरियसली घेतलंय का की बाबा बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्या कधीतरी, कधीतरी एखादा फोटो छापा, कारण आपण महाराष्ट्रामधली निवडणूक लढवतो आहोत, बाळासाहेबांशिवाय आपलं काहीच पान हलू शकत नाही. त्यांचा फोटो छापला तर निदान लोक आपल्याकडे थोडे तरी सहानुभूतीने बघतील, असं कदाचित उद्धव ठाकरेंनी सांगितलं असावं किंवा कदाचित काँग्रेसलाच वाटलं असावं, माहिती नाही. पण मोदी आणि शाह यांचा हा जो काही बाण आहे तो बरोबर अचूक असा वर्मी लागलेला आहे, निशाण्यावर लागलेला आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.